आमचे नेते, भारताचे पंतप्रधान सन्माननीय नामदार नरेंद्र मोदी साहेब यांच्या संदर्भामध्ये राजू शेट्टी यांनी अतिशय बेताल वक्तव्य केले. बांगलादेशची तुलना भारताशी करून अतिशय बेजबाबदारपणा त्यांनी दाखवलेला आहे. वास्तविक आमचे लाडके पंतप्रधान यांनी भारताला जगामध्ये नाव मिळवून दिलेलं आहे. भारताची अर्थव्यवस्था, भारताचं काम, भारतातला विकास हा जगाला प्रेरणादायी असताना आणि जगामध्ये भारताचं नाव होत असताना फक्त आपल्या नावासाठी काहीही वक्तव्य करायची, कुणाशी तुलना करायची, अशा प्रकारचं राजू शेट्टींनी केलेलं वक्तव्य हे अतिशय घृणास्पद आहे. आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. आम्ही त्यांना विनंती करतोय की राजू शेट्टींनी अशा प्रकारची वक्तव्य करू नयेत, त्यांनी केलेले वक्तव्य माघार घ्यावी आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या संदर्भामध्ये केलेले वक्तव्य ही भारत देश, भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते कोणत्याही परिस्थितीत खपवून घेणार नाही, अशा प्रकारची समजही आम्ही राजू शेट्टींना देतो.